नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. घटना जरा जुनी आहे. एका शिक्षकाने त्यांची डायरी लिहिली आहे. त्या डायरीतली घटनेचा हा उल्लेख आहे, परंतु तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. एका शिक्षकाने आपल्या वर्गातील प्रत्येक मुलाला एक छानसं चॉकलेट दिलं आणि नंतर एक विचित्र अट घातली. मुलांनो, मी 10 मिनिटात प्राचार्यांना भेटून परत येतो, तोपर्यंत तुमची चॉकलेट्स खायची नाहीत. असे सांगून ते शिक्षक वर्गकक्षातून बाहेर पडले. वर्गात काही क्षण शांतता होती. प्रत्येक मूल त्याच्या हातातल्या चॉकलेटकडे पाहत होतं आणि प्रत्येक क्षणी स्वतःला चॉकलेट खाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत होतं. मात्र झालं असं की या सगळ्या प्रयत्नात प्रत्येक जणांना यश येईलच असं नाही. त्यामुळे काही मुलांना असं वाटायला लागलं की आपण हे चॉकलेट खाल्ले पाहिजेत, तर काही मुलांनी धीर धरून चॉकलेट खायचं नाही असं ठरवलं. काही जण चॉकलेट खात होते, काही जण त्याचा रंग आणि चवीबद्दल भाष्य करत होते. थोड्या वेळाने शिक्षक आले आणि शिक्षकाने गुपचूपपणे या 7 मुलांची नावे आपल्या डायरीत नोंदवली आणि नोंद घेतल्यानंतर ती नावे वर्गात वाचून दाखवली की ज्या 7 मुलांनी चॉकलेट खाल्लेली नव्हती. या शिक्षकाचं नाव होतं प्रोफेसर वॉल्टर मेशल. बऱ्याच वर्षानंतर प्रोफेसर वॉल्टर यांनी स्वतःची डायरी उघडली आणि 7 मुलांची नावे काढून त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. दीर्घ प्रयत्नानंतर त्यांना माहिती मिळाली की या 7 मुलांनी त्यांच्या जीवनात खूप यश मिळवलं आहे आणि ते त्या त्या क्षेत्रातील लोकांमध्ये सर्वात यशस्वी आहेत. मग प्रोफेसर वॉल्टर यांनी आपल्या उर्वरित विद्यार्थ्यांचा, ज्यांनी चॉकलेट्स खाल्ली होती, त्यांचाही शोध घेतला आणि त्यांना असे आढळले की त्यातील बरेच लोक सामान्य ते अतिसामान्य जीवन जगत होते. त्यात असे काही लोक होते ज्यांना कठोर आर्थिक आणि सामाजिक संकटाचा सामना करावा लागला होता. काही व्यसनाधीन झाले होते. या सर्व प्रयत्नांचा आणि संशोधनाचा परिणाम प्रोफेसर वॉल्टर यांनी एका वाक्यात सांगितला. ते वाक्य होते, जो माणूस 10 मिनिटे धीर धरू शकत नाही तो आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. या संशोधनाला जगभरात प्रसिद्धी मिळाली आणि त्याला मार्शमेलो थेरी असे नाव देण्यात आले. कारण प्रोफेसर वॉल्टर यांनी मुलांना दिलेल्या चॉकलेटचे नाव मार्शमेलो होते. ते फोमसारखे मऊ आणि उच्च दर्जाच्या चवीचे होते. या सिद्धांतानुसार जगातील सर्वात यशस्वी लोकांमध्ये धीर धरणे हा गुण विशेषत्वाने आढळतो, कारण ही गुणवत्ता माणसाची शक्ती वाढवते, ज्यामुळे माणूस कठीण परिस्थितीत निराश होत नाही आणि हा गुणविशेष लाभलेला मनुष्य विलक्षण व्यक्तिमत्वाचा धनी असतो.
धैर्यवान असणे हे जीवनाचे सार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.